नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप दिवसांनी माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बरेच दिवस झाले ब्लॉग आलेला नाही आहे. मी शॉर्ट व्हिडिओ टाकत आहे पण लॉंग ब्लॉगच टाकत नाही आहे. थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे मी लॉंग ब्लॉग काही टाकत नाही आहे. तर आज आहे एकादशी. एकादशीचं तर अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज तर पंढरपूरमध्ये खूप सारी तुम्हाला माहितीच आहे, आज तर इतके लोक गेलेले आहे की भयंकर. आपण जाऊ नाही शकलो तर आपण घरीच विठ्ठलाचा अभिषेक करणार आहे. तर आज सर्वांना माझ्या ब्लॉगमध्ये रामकृष्ण हरी, त्यानंतर श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण पाहणार आहे विठ्ठलाच्या अभिषेकाला काय काय सामान लागते. चला मग मैत्रिणी दाखवते मी तुम्हाला. विठ्ठलाच्या अभिषेकासाठी पंचामृत घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे शिंगी लागणार आहे अभिषेकासाठी, हळद, कुंकू, अक्षत, अत्तर, त्याच्यानंतर तुळशीच्या माळा केलेल्या आपण, हे तुळशीच्या माळा आणि हा विठ्ठलाचा एकदम सुंदरपैकी ड्रेस जो आंघोळ झाल्यावर आपण विठ्ठलाला घालणार आहे. त्यानंतर तुम्हाला पूजेसाठी सर्वप्रथम एक तुळशी लागणार आहे. बघू शकता, ध्वजा घ्यायचा, तुळशी घ्यायची पूजेसाठी आणि विठोबा रुक्माईच्या मूर्त्या लागणार आहे. माझ्याकडच्या मूर्त्या ह्या पाषाणाच्या आहे मैत्रिणींनो, ह्या मूर्त्या. आणि आपण आतली देवघरातली पूजा मी आधी करून घेतलेली आहे. बघू शकता तुझं आपल्याला दही दुधाने पंचामृताने अभिषेक करायचा आहे, आपण तो करून घेणार आहे. त्यानंतर आपण ही आतमधली सर्व पूजा मैत्रिणींनो करून घेतलेली आहे. आपण आता चला मग अभिषेक करूया. चला आपण आता दूध घालूया, दुधाने विठ्ठलाचा अभिषेक करूया. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. विठोबा रखमाई ज्ञानराज माऊली तुकाराम, विठोबा रखमाई ज्ञानराज माऊली तुकाराम, विठोबा रखमाई ज्ञानराज माऊली तुकाराम, विठोबा रखमाई ज्ञानराज माऊली तुकाराम. पंचामृत टाकून घेणार आहे. पंचामृत आधी कधी पण देवाच्या पायावर टाकत असतात. पंचामृत आधी देवाच्या पायावर टाकायचं, त्याच्यानंतर खांद्यांवर पंचामृत टाकायचं, त्याच्यानंतर आपल्याला देवाच्या मध्यभागावर टाकायचं. तर आपण हे पंचामृत केलेलं आहे मी, तर याची पण आता आपण आंघोळ घालणार आहे देवाला. आता आपल्याला शुद्ध जलाने मैत्रिणींना आंघोळ घालायची. बंद कर.
वसुदेवसुतं देवं.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय. आता आपल्याला अभिषेक झाला, स्वच्छ पाण्याने आंघोळ केली. आपण एकदा पूर्ण मूर्त्या चक्क धुवून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या. आणि आपण हा जो अहेर आणलेला आहे विठोबा रुक्माईला आपण छान सुंदरपैकी यावर्षी ड्रेस शिवलेला आहे. बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर असे ड्रेस शिवलेले आहे. तर हे आपल्याला वस्त्र धारण
मी म्हटलं आता सांगतो उशिरा. आणि वारंवार म्हटलं उशीर झालं थोडं मला. गेलो तिथं, मग ते ते आरती चालू होती, आरती ती केली विंचन करणं.
छान मंगळसूत्र घातलं, त्यानंतर कानातले घातले. पण नथनीची नथनी पडली काय, रुक्मिणीला सुंदर कानातले घातले. हे बघू शकता तुम्ही, बांगड्या घातल्या आपण रुक्मिणीला. त्यानंतर आता विठोबाची तयारी करणार आहे आपण. आता विठोबाला तुळशीची माळ घालणार आहे. सुंदर आता ते छान विठोबा रुक्मिणीला आज कपडे घातले.
माणसाला त्या रक्त रक्त
त्यानंतर आपण आता तुळशीच्या माळेला खूप महत्त्व आहे आज. आता छान आपण अत्तेर लावून घेणार आहे.
तुम्ही मी चार जण, ते रक्त काका झाले चार जण.
कुठे राहता?
या मग जरा भरानं.
विठ्ठल रुक्मिणी जवळून जातात कशी दिसते. झुमकं ते बोलतो मी. बघा मैत्रिणींनो, आता आपली पूजा संपन्न झालेली आहे. आज विठोबा रुक्माईचं रूप बघा किती सुंदर खुलून खुलून दिसत आहे. बघा तुम्ही, एकदम अट्रॅक्टिव्ह वाटत आहे आज विठोबा रुक्माईचं, म्हणजे त्यांचा दिवस असल्यामुळे आज एकदम छान इतकी सुंदर वाटत आहे की शब्दात तर सांगूच शकत नाही. बघा आपली पूजा किती छान वाटत आहे आज. आता आपण आरती करणाऱ्या मैत्रिणींनो, चला तर मग आता आरती करूया. नमस्कार मैत्रिणींनो, बघा आता आपली पूजा संपन्न झालेली आहे. आज थोडीशी पूजेचा कसं झालं, मागे पुढे झालं आणि पूजा खूप वेळ चालल्यामुळे आज टायमिंगचा जरासा हे झालेला आहे, तर व्हिडिओ थोडा फार गोंधळ झालेला आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही समजू शकता एक लेडीज या तऱ्हेनं की कशा प्रकारे घाई असते आपल्याला एखादी पूजा असली त्या दिवशी. तर बघा अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झालेली आहे. तर तुम्हाला नक्की सांगा मला माझी पूजा तुम्हाला कशी वाटली. तर रामकृष्ण हरी.